आर्थिक कारणावरून एकावर पिस्तुलाने फायरिंग करून गंभीर जखमी केल्याप्रकरणी गुंड मोहम्मद नदाफ व त्याचे साथीदार यांना बेड्या ठोकण्यात आल्या. याबाबत मिळालेली माहिती अशी की मोहम्मद नदाफ व त्याच्या टोळीतील सदस्य इम्रान दानवडे व पप्पू फाकडे यांच्यातील आर्थिक कारणावरून तसेच फिर्यादी सलीम मकबूल मुजावर, वय वर्ष 42, राहणार सर्वधर्म चौक, गणेशनगर, सांगली यांचे अजय माने याचे सोबत असलेल्या संबंधावरून आरोपी इम्रान दानवडे व पप्पू फाकडे यांचे आर्थिक हित संबंधास धोका निर्माण झाला आहे असे वाटल्याने त्यांनी फिर्यादीस जीवे मारण्याचा गुन्हेगारी कट रचून फारुख नदाफ याचे करवी फोन करून फिर्यादीस घरातून बाहेर बोलावून घेऊन मोहम्मद नदाफ याने त्याचे कमरेला लावलेले पिस्तूल काढून फिर्यादी याचे छातीच्या उजव्या बाजूस बरगडीजवळ गोळी मारून त्यास गंभीर जखमी करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणून सांगली शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. रेकॉर्डवरील आरोपी व मोक्का गुन्ह्यातून जामिनावर मुक्त असलेला आरोपी मोहम्मद जमाल नदाफ, राहणार सांगली यास उच्च न्यायालय मुंबई यांनी मोक्का न्यायालयातून जामिनावर मुक्त करतेवेळी महाराष्ट्र व कर्नाटक राज्यात प्रवेश न करण्याच्या अटीवर जामीन मंजूर केलेला असताना दिनांक 14 नोव्हेंबर 2024 रोजी रात्री 11चे सुमारास त्याने आर्थिक हितसंबंधाचे कारणावरून सलीम मकबूल मुजावर याच्यावर पिस्तूलमधून एक राऊंड फायर करून त्यास गंभीर जखमी करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. सदर घटनेच्या अनुषंगाने संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगली, रितू खोखर अपर पोलीस अधीक्षक सांगली व विमला एम उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग सांगली यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन सदर गुन्ह्यातील निष्पन्न आरोपीचे शोध घेऊन पुढील कार्यवाही करण्याबाबत आदेशित केले होते. सदर आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांचेकडील पोलीस निरीक्षक सतीश शिंदे व सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, नितीन सावंत, सिकंदर वर्धन, पंकज पवार व पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील तसेच सांगली शहर पोलीस ठाणेकडील अधिकारी व अंमलदार यांची स्वतंत्र पथके तयार करून आरोपींच्या शोधकामी रवाना करण्यात आली होती. आरोपीबाबत तांत्रिक व गोपनीय माहिती काढली असता आरोपी मोहम्मद नदाफ हा दानोळी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर येथे जमीर नदाफ याच्या घरी गुन्हा करून लपून बसल्याची माहिती मिळाली असल्याने सदर ठिकाणी पाठलाग करून पकडून त्यास ताब्यात घेऊन सांगली शहर पोलीस ठाणेकडे तपासकामी वर्ग करण्यात आली.
तसेच सदर गुन्ह्यातील इतर निष्पन्न आरोपी इम्रान दानवडे हा रामनगर सांगली येथे व पप्पू फाकडे हा हरिपूर सांगली येथे असल्याची माहिती पथकास मिळाल्याने दोन्ही निष्पन्न आरोपींना ताब्यात घेऊन पुढील तपासकामी सांगली शहर पोलीस ठाणेकडे सुपूर्द केले असून पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहेत. सदर गुन्ह्याच्या तपासात आणखीन काही आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता नाकारता येत नाही. गुन्ह्यातील आरोपी मोहम्मद जमाल नदाफ हा रेकॉर्डवरील आरोपी असून त्याच्यावर सांगली जिल्ह्यासह व कर्नाटक येथे खून, खुनाचा प्रयत्न, दरोडा, खंडणी, आर्म ॲक्ट, NDPS, चोरी व इतर शीर्षकाखाली गुन्हे नोंद आहेत. तसेच आरोपी इम्रान दानवडे व विजय उर्फ पप्पू फाकडे हे देखील रेकॉर्डवरील आरोपी असून त्यांच्यावर सांगली जिल्ह्यातील पोलीस ठाणेस खुनाचा प्रयत्न, खंडणी, अवैध सावकारकी व इतर गुन्हे नोंद आहेत.